आपल्याला माझी ही छोटीशी कलाकृती आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि मशाल न्यूज चॅनेल सबस्क्राईब करा. तर नमस्कार, माझं नाव आशिष पुंडलिक सातपुते. मी रमाबाई आंबेडकर नगर घाटकोपर इथून आलो आहे. तर आता मी आपल्यासमोर काही कलाकारांची मिमिक्री सादर करणार आहे. तर सज्ज व्हा, आता सादर करतो एक आगळे वेगळे आपल्यासमोर मिमिक्री. तर मंडळींनो, कसं असतं, आज प्रत्येकाला वाटतं की क्रिकेट हाच खेळ खूप प्रसिद्ध झाला आहे. तर या क्रिकेटच्या मैदानात इंडिया विरुद्ध पाकिस्तान मॅच चालू आहे, परंतु इंडियाचे कलाकार काही आजारी पडलेत, त्या जागी उभे राहिलेत मराठी कलाकार दादा कोंडके, निळूभाऊ, मकरंद अनासपुरे, भरत जाधव. तर काय गमती जिमती घडतील. आणि इंडिया टीमचे कॅप्टन आहेत माननीयजी राजसाहेब ठाकरे. तर ते काय म्हणतात ऐका. अगोदर या ठिकाणी बॅटिंग करायची, जे सांगतो ते नीट ऐका. अगोदर बॅटिंग करायची. निळूभाऊ टॉर्च उडवतात, खाली बघतात. नाना पाटेकर बोलतात, अरे ए निळू, मी काय म्हणतो, तू बॅटिंग घे ना बॅटिंग. राजसाहेब काय म्हणाले, बॅटिंग घ्यायची. अरे हे आयुष्य कसं चाललंय, बॅटिंग घे रे. ए गादाड्या, काय बघतोय असा माझ्या का, तू घे ना बॅटिंग. निळूभाऊ,
आता तू एवढं बोलतोय तर बॅटिंग घ्यायची, माझ्या बाजू काय जात, तुमच्या आईचं लुगडं होतं तुमच्या.
अशा प्रकारे सर्व कलाकार या ठिकाणी खेळायला येतात. नॉन स्ट्रायकर दादा कोंडके आणि समोर निळूभाऊ. बॉलर शोएब अख्तर. पहिला बॉल एवढा फास्ट टाकतो, निळूभाऊ म्हणतात,
अरे गधड्या, जरा हळू बोलताय की. अरे तुझ्या आज्याचं वयाच आहे, काहीतरी विचार कर.
असं ऐकल्यावर शोएब अख्तर टेन्शनमध्ये येतात, म्हणतात म्हातारा माणूस आहे, जरा हळू बॉल टाकू. दुसरा बॉल टाकतात तर निळूभाऊंच्या धोत्रातून बॉल बाहेर जातो. निळूभाऊ आणखीन टेन्शनमध्ये.
अरे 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 गधड्या लेका, काय लावलं, अरे हळू टाक.
तिसरा बॉल शोएब अख्तर एवढा फास्ट टाकतात की निळूभाऊंच्या पायाला बॉल लागतो. सगळ्यांना माहीत असतं त्याला आपण LBW म्हणतो, पण म्हातारा माणूस यांना काय माहीत नाही. निळूभाऊ म्हणतात,
तू काय येडा आहे काय पुढे, माझ्या पायाला बॉल लागलाय, मला काय होत नाही, तू का ओरडतोस?
अंपर असे करतात.
तू मला बाहेर भेट, तुझ्या आईचे लुगडं धुतलं तुझं, बाहेर भेट.
आतमध्ये जातात तर ड्रेसिंग रूममध्ये सर्व कलाकार चर्चा करत असतात. निळू पोले म्हणतात,
ए मक्या मक्या तुझ्या.
बघतात सर्वांचा लाडका कलाकार मकरंद अनासपुरे त्यांच्या स्टाईलमध्ये. अयो अयो, मला खरंच वाटलं नव्हतं की मी इथं खेळायला येणार आहे. कसं काय खेळायचं खरं सांगतो माहीतच नाही ना. अय दादा, कसं आहे रे तू, बरं आहे का? <laughs> दादा कोंडके त्यांच्याच पद्धतीत.
या मायला, या मायला, तुझ्या मायला, तुझ्या ए मक्या, या मायला किती दिवसांनी भेटतोय, या मायला कसा आहे, बरं आहे ना?
मकरंद अनासपुरे त्यांच्याच पद्धतीत. आता काय बाबा आलोय खेळायला, आता घरी बसून कंटाळा आला होता, म्हटलं इथे येऊन जरा खेळू, तेवढीच बॉडी लँग्वेज सुद्धा सुधारल. <laughs> बघतात काही कारणामुळे दादा कोंडके आउट होतात. बघतात सर्वांचा लाडका कलाकार पाठीमाग भरत जाधव येतात आणि काय म्हणतात बघा. अरे वा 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 वा, मजा आहे मजा, काय बघता कसला प्रश्न पडलाय. अरे मकरंद अनासपुरे, कसं काय किती दिवसांनी भेटतोय माक्या. ए माक्या, कसं खेळायचं जमत नाही रे मला. गलगले विचार करतायत की कसं खेळायचं, इकडून जाऊ की तिकडून जाऊ, कसं काय व्हायचं, वाटोळं झालं. ए बाबा नको ना टेन्शन घेऊ, मस्तपैकी खेळायचं, टेन्शन घ्यायचं नाही. काही कारणामुळं भरत जाधव सुद्धा आउट होतात. बघतात आतमध्ये सर्वांचा लाडका कलाकार अशोक सराफ, आपण त्यांना म्हणतो अशोक मामा, या ठिकाणी येतात आणि काय म्हणतात पहा. अशोक मामा, वाटलेच वाटले तिच्या मायला क्रिकेट खेळणार, तिच्या मायला तिच्या वाटलं नव्हतं तिच्या मायला क्रिकेट खेळणार मी या एवढ्याशा आयुष्यात. अयो बाबो मामा काय म्हणताय, नमस्कार, मस्त आहात ना, टेन्शन वगैरे घेऊ नका. त्याच्या पाठोपाठ मकरंद अनासपुरे आणि अशोक मामा यांची पार्टनरशिप जमते. काही कारणामुळं अशोक मामा आउट होतात. एक म्हातारा व्यक्तिमत्व. पाहतात पाठीमागं शाहरुख खान असतो. शाहरुख खान येतात आणि आलेला शाहरुख खान त्यांच्या स्टाईलमध्ये, अरे यार बड़े बड़े शहरों में तो छोटे छोटी बातें होती रहती है. मकरंद बहुत टेंशन लेने का नहीं, आराम से खेलो, ये मैच तो अपने जीतेंगे. ए बाबा तू काय बोलतो काय कळत नाही, तोंडात काय अडकलं रे तुझ्या, उगाच्या उगा काय पण बडबडतो, वय तिकडे चल. शाहरुख खान जातात, बघतात आतमध्ये सर्वांचा लाडका कलावंत राजकुमार असतात आणि राजकुमार येतात आणि म्हणतात,
जानी एक बात ध्यान में रखो, हम हम है और तुम तुम हो, समझे करवंद.
अय रताळ्या, करवंद नाही मकरंद म्हण, उगाच्या उगा पांचटपणा कशाला करतो रे. <laughs> तू काय करशील त्याचा भरोसा नाही. माझी काय चूक होती राजकुमार, तू इथं आला म्हणून, वय रे सांग ना काय चूक होती माझी. बघतात तर काय कारणामुळे राजकुमार सर सुद्धा आउट होतात. बघतात आतमध्ये सर्वांचा लाडका कलावंत ज्यानं महाराष्ट्र गाजवलाय विनोदाचा बादशाह लक्ष्मीकांत बेर्डे या ठिकाणी येतात आणि काय म्हणतात पहा. त्यांच्या मागं लागलाय तात्या विंचू. लक्ष्मीकांत त्यांच्याच अवस्थेत.
आ आ वा वा सटवाई ना, अहो कसं काय खेळायचं क्रिकेट? अहो खरं सांगतो, मी कोण नाही केला तात्या विंचूचा. ए महेश, ए बाप्पा, आजो सगळे मला सोडून गेले, कसं काय व्हायचं? अहो खरं सांगतो, मी कोण नाही केला तात्या विंचूचा. हो आईला कसं काय व्हायचं? ए आवडे, ए बाप्पा, आजो सगळे सोडून गेले, कसं काय व्हायचं? काही कारणामुळं लक्षामामा सुद्धा बाहेर जातात. बघतात आतमध्ये सर्वांचा लाडका कलाकार सनी देओल असतो. सनी देओल आल्यावर काय म्हणतात बघूया.
ओए, मैं जो भी कह रहा हूँ सच कह रहा हूँ, ये मैच हम ही जीतेंगे. ओए कातिया.
अरे कात्याचं काय काम आहे? कात्याला कात्या घासायला लाव ना, इथं काय काम आहे त्याचं? वय तिकडं. बघतात सनी देओल सुद्धा आत जातो. सगळ्यांचा कलाकार ज्याने महाराष्ट्र गाजवला मिथुन चक्रवर्ती येतात आणि म्हणतात,
अबे अपन को पाहिजे ना, नाही पाहिजे ना. मग इथून येतो, इथून जातो तिथून.
मकरंद अनासपुरे बोलतात, अरे मग जेवतो कुठून? अरे काय काय बाबा, माहिती आहे डान्सर आहे बाबा, गप नाही तर डान्स नाही करायचा, इथं आपल्याला क्रिकेट खेळायचं आहे. <laughs> काय कारणामुळं मिथुन चक्रवर्ती सुद्धा आउट होतात. बघतात आतमध्ये सर्वांचा लाडका कलाकार सुनील शेट्टी आणि आलेल्या म्हणतात, ए बाबा, तोंडात चिंगम खाल्ला का रे तू? जा बाहेर जाऊन थुकून ये. एक तर काय बोलतो काय कळत नाही, आखा तोंडावर तू काय लागला व्हाय तिकडे चाल. <laughs> काय कलाकार आहेत या जगात, काही कळत नाही. क्रिकेटर आहेत का डान्सर आहेत काहीच कळना. बघतात आतमध्ये सर्वांच्या लाडके कलावंत या ठिकाणी दिलीपजी प्रभावळकर येतात आणि आल्याला म्हणतात,
ए आ आ आ आ आता आता आ ए आ म्हणजे हे बघा, हे बघा, आता म्हणजे मी आता वय झालं आहे माझं बॅट बॉल खेळण्याचं, तरीसुद्धा मी मी या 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 ठिकाणी मी क्रिकेट तुमच्याशी खेळणार. मी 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 तुमच्यासोबत आहे. टेन्शन घ्यायचं अजिबात नाही. मी असा कसा वेगळा वेगळा.
प्रभावळकर सर जातात. बघतात आतमध्ये आणखीन कलाकार असतात, येतात परेश रावल आणि आलेला म्हणतात, या राजो, ये राजो, ये श्याम, च्या मायला कोत्र्या, च्या मायला किधर गए रे सब लोग? मायला मेरे को छोड़ के किधर गए? साला मेरा धोती छोड़ा रे, ये मेरा छाती किधर है, ये धोती किधर है मेरा, ये किधर है राजू? परेश रावल सुद्धा जातात. आता करायचं काय, सगळेजण टेन्शनमध्ये, सगळे कलाकार आउट व्हायला लागलेत. अशात एक कलाकार हरुण नरे धर्मेंद्र पाल या ठिकाणी येतात आणि म्हणतात, बसंती न कुत्ते के सामने मत नाचना बसंती. गाँव वालों, ये जो बसंती है ना, इसके साथ मेरा लगन होने वाला था, लेकिन बुद्धि ने शादी को इनकार कर दिया. गाँव वालों, मैं कूद रहा हूँ गाँव वालों. ए बाबा, इथं विहीर आहे का? कशाला उडी मारतो रे उगाच्या उगा? काय धर्मेंद्र आहे, कसं व्हायचं तुझं? जा तिकडे होय घरी. आयला उगाच्या उग. अयो, हे कोण आहे माझ्या पाठीमाग? किपर आहे का काय? <laughs> ते 10 रुपये घे बाबा किपर, जा वडापाव खायला जा. <laughs> कसं काय होईल काय कळना झालंय आता. काय सांगू, एवढं टेन्शन आलंय, एकट्याच्या जीवावर मॅच नाही. बघतात शेवटचा कलाकार असतो सगळ्यांचा लाडका गणपत पाटील. गणपत पाटील येतात, पहिला चेंडू खेळल्यावर म्हणतात, अरे मुर्द्या जरा हळू बॉल टाक की. सगळेजण बघतात. ऐ. दुसरा बॉल टाकल्यावर जोरात बॉल मारतात गणपत पाटील. बॉल हवेत, खेळाडू कॅच पकडायला. जसा कॅच पकडला गणपत पाटील म्हणतात, अरे मुर्द्या कॅच पकडलं, तुझा मुकच घेते असं म्हणलं, बॉल बाउंड्रीच्या बाहेर फेकला. अगं बाई चक्का. तर अशा प्रकारे ही क्रिकेट मॅच होती. आणि शेवटचं कडवं नाना पाटेकर म्हणतात, अरे मला माहीत होतं तुम्ही छान छान रन बनवता, निळू भाऊने किती छान पार्टनरशिप केली. ए सरकार, ए मक्या, तू भडका मक्या, तू शेवटपर्यंत टिकला, तुला मी काही ना काही देणार आहे माझ्याकडून. ए सनी देओल, ए निळो निळो छान आहे तुझे कॅप्टनी, मला आवडली. मी पुढच्या वर्षी सरकारला सांगणार आहे, छान खेळतोयस तू, तुला रिटायरमेंट नाही हो देणार नाही, छान खेळतोयस तू. ए ए कुठे आहे तो? ए धर्मेंद्र, अरे तू काय खेळलाय, तुझ्या मस्त खेळतोय, शब्द नाही राहिले माझ्या का आता. सरकारला घरी जाऊन सगळं सांगणार आहे की ती माझी टीम आहे, ही माणसं माझी आहे, ही महाराष्ट्राची माणसं आहेत, यांना कुठे ना कुठे भेटलं पाहिजे. जास्त नाही सांगू शकत, शेवटी आयुष्य आहे तर माणसाचं वय आहे, थोडा थकतो माणूस, पण खेळायचं नाही सोडायचं, खेळायचं नाही सोडायचं. सरकार ए चला जाऊया घरी आता. ए गणपती बाप्पा मोरया, भेटूयात, जाऊयात जाऊया. धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.